Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देशविदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. सोलापुरात आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा पार पडली. सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ नरेंद्र मोदी सोलापुरात आहेत. सोलापूरातील होम मैदानावर ही सभा होत आहे. माझ्या प्रिय सोलापूरकरांना मनापासून नमस्कार. जय जय श्रीराम कृष्ण हरी. सोलापूरचा ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यांच्या चरणी नतमस्तक होतो असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली. याच भाषणात पंतप्रधान पदावरून नरेंद्र मोदी यांनी विरोधकांवर टीकाशस्त्र डागले आहे. गुजरातच्या किनारपट्टीलगत पुन्हा कोट्यावधी रुपयांचं ड्रग्ज जप्त करण्यात आलं आहे. दहशतवादी विरोधी पथक, नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो आणि तटरक्षक दल यांनी संयुक्त कारवाई करत गुजरातच्या किनारपट्टीवरून 86 किलो ड्रग्ज जप्त केले आहे. बाजारात त्याची किंमत अंदाजे 600 कोटी रुपये इतकी आहे. या कारवाई दरम्यान 14 पाकिस्तानी तस्करांना अटक करण्यात आली आहे. सुरक्षा यंत्रणातर्फे गेल्या 2 दिवसापासून आंतरराष्ट्रीय सागरी सीमेजवळ भारतीय जलक्षेत्रात शोध मोहीम राबवण्यात येत होती. हमास आणि इस्रायलमधील अनेक महिन्यांपासून सुरू असलेले युद्ध दिवसेंदिवस अधिक तीव्र होत चालले आहे. दरम्यान इस्रायलने दक्षिण गाझामधील रफाह शहरावर हवाई हल्ला केला. या हवाई हल्ल्यात 13 जण ठार झाले आहेत तर अनेक जण जखमी झाले आहेत. इस्रायल आणि हमासच्या नेत्यांमध्ये युद्धासंबंधित संभाव्य चर्चा होण्याची शक्यता होती, त्याचवेळी हा हल्ला करण्यात आला. इस्रायल आणि हमासच्या युद्धाचा फटका संपूर्ण जगाला बसत आहे. इस्रायलने हमासला हरविण्यासाठी लष्करी कारवाई केली होती. यात जवळपास 34,000हून अधिक पॅलेस्टाईन नागरिकांचा मृत्यू झाला आहे आणि या युद्धामुळे 23 लाख लोकांना विस्थापित केले आहे. लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यातील 14 मतदारसंघामध्ये दुष्काळाची तीव्रता प्रखरतेने जाणवत आहे. मात्र दिग्गज नेत्यांच्या सभांमधील आरोप प्रत्यारोपांनी राजकीय वातावरण दुष्काळापेक्षाही अधिक तापले आहे. यातून केंद्र सरकार विरुद्ध राज्य सरकार अशी जुंपली असल्याचे चित्र आहे. कर्नाटकात दुसऱ्या टप्प्यातील 14 मतदारसंघ उत्तर कर्नाटकात येतात. या भागात लिंगायत समाजाच्या पाठिंब्यामुळे भाजपाचे नेहमीच वर्चस्व आहे. मात्र यावेळी लिंगायत समाजाची नाराजी भाजपाने ओढवून घेतल्याचे चित्र दिसत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आरक्षणाला नेहमीच पाठिंबा दिला. या सरसंघचालक मोहन भागवत यांच्या वक्तव्यावर निशाणा साधताना काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी रविवारी सरसंघचालकांनी यापूर्वी आरक्षणाला विरोध दर्शवला होता असा दावा केला. ज्यांनी आरक्षणाला विरोध केला ते भाजपामध्ये सामील होत आहे आणि पक्षात त्यांचे स्वागत केले जात असल्याचेही त्यांनी म्हटले आहे.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीत भाजपाचा हा देशात पहिला विजय ठरला. सुरतनंतर आता काँग्रेसला मध्य प्रदेशात धक्का बसला आहे. इंदूरमध्ये काँग्रेस उमेदवार अक्षय बामणे यांनी आपली उमेदवारी मागे घेतली आहे. उमेदवारी मागे घेऊन अक्षय बामणे भाजपमध्ये प्रवेश केला असून त्यामुळे इंदूरमध्ये आता काँग्रेसचं आव्हान उरलेलं नाही. नवी मुंबई पोलिसांच्या शहरात अंमली पदार्थांच्या तस्करीवर कारवाई करत 11 नायजेरियन आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत 24 कोटीहून अधिक किमतीचे ड्रग्ज जप्त करण्यात आले आहे. कोपरीगाव येथे काही नायजेरियन नागरिक राहत असल्याच्या माहितीवरून पोलिसांच्या पथकाने 26 एप्रिल रोजी कोपरीगाव येथील सार्वजनिक शौचालयाच्या मागे असलेल्या एका इमारतीतील फ्लॅटवर छापा टाकून ताब्यात घेतले आहे. त्यांच्या ताब्यातील प्रतिबंधित ड्रग्ज जप्त करत पोलिसांनी 30 ते 50 वयोगटातील 11 जणांना अटक केली आहे. 7 मे रोजी तिसऱ्या टप्प्यासाठी 12 राज्यांतील 95 जागांसाठी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी विविध ठिकाणी प्रचारसभा घेत आहेत. आज त्यांनी कर्नाटकातील बागलकोट येथे एक जाहीर सभेला संबोधित करताना काँग्रेसवर जोरदार निशाणा साधला. कर्नाटकात काँग्रेस सरकार चालवत नाही तर खंडणीखोर टोळी चालवत आहे. त्यांचा उद्देश फक्त तिजोरी भरणे एवढाच आहे, असे ते यावेळी बोलताना म्हणाले. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील प्रचाराला वेग आला आहे. आपल्या पक्षाच्या बाजूने मतदारांना आकर्षित करण्यासाठी राजकीय पक्ष वेगवेगळे दावे करत आहे. या निवडणुकीत राजकीय पक्षांनी आरोग्य, संपत्ती आणि महिलांचं मंगळसूत्र यावर जास्त भर दिलेला पाहायला मिळत आहे. आता काँग्रेसने जाहीर केलं आहे की यावेळी त्यांचे सरकार आल्यास प्रत्येक भारतीयाला 25 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळतील आणि कोणत्याही महिलेला तिच्या कुटुंबाच्या उपचारासाठी तिचे मंगळसूत्र गहाण ठेवावे लागणार नाही. भारत आणि मालदीव यांच्यातील तणाव कायम आहे. त्यामुळे भारतासाठी आता मालदीववर डोकेदुखी ठरू लागला आहे. मालदीवमध्ये गेल्या आठवड्यात झालेल्या संसदीय निवडणुकीत भारत समर्थक मालदीवियन नॅशनल पार्टीचा पराभव झाला असून मोहम्मद मुइज्जू यांच्या पक्षाचा विजय झाला आहे. मालदीवच्या संसदेत आधी भारत समर्थक पक्षाचे बहुमत होते, पण आता मोहम्मद मुइज्जू सत्तेत आल्यानंतर त्यांनी भारतासोबत अनेक करार रद्द केले आहेत. असं असलं तरी भारताने मालदीवसोबत संबंध सामान्य राहावे म्हणून प्रयत्न सुरूच ठेवले आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.